एक. जेव्हा तुम्ही हायड्रेटेड राहता तेव्हा तुम्ही आपोआप सुंदर दिसू लागता. अशात जास्तीत जास्त पाणी पिऊन तुम्ही चेहऱ्याला हायड्रेट आणि शरीरातील टॉक्सिन्स दूर करू शकता, जेणेकरून चेहऱ्यावर पिंपल्सची समस्या होणार नाही. पाणी पिल्याने चेहऱ्यावर नॅचरल ग्लो येतो आणि तुम्ही दिवसभरातून कमीत कमी आठ ग्लास पाणी जरूर प्या. दोन. फिजिकल ॲक्टिव्हिटी केल्यानेही तुमची सुंदरता वाढू शकते. जेव्हा तुम्ही एक्सरसाइज करता तेव्हा ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होत असते. हे blood circulation dead skin recover करण्यास मदत करतात आणि तुमचा चेहरा हेल्दी दिसू लागतो. तीन. तणाव दूर करा. जेव्हा तुम्ही तणाव घेता तेव्हा त्याचा परिणाम तुमच्या चेहऱ्यावर पडतो. याने तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स, डलनेस यांसारखी समस्या होते. मेंटली आणि इमोशनली स्वतःला ठीक ठेवा. यानेही स्किन अपिअरन्स ठीक होण्यास मदत होते. चार. सुंदर दिसण्यासाठी पोषक तत्वांनी भरलेलं जेवण करणं खूप महत्त्वाचं आहे. अशात तुम्ही सीझनेबल फळं, भाज्यांना आपल्या जेवणात सामील करू शकता. लीन प्रोटीन, कमी ऑइली फूड, अँटीऑक्सिडंटनी भरपूर जेवण करून तुम्ही चेहऱ्याची सुंदरता वाढवू शकता. पाच. स्किनला रिपेअर करण्यासाठी ब्युटी स्लीप घेणं खूप महत्त्वाचं आहे. अशामध्ये तुम्ही एक हेल्दी बेड रुटीन कायम ठेवा. कमीत कमी सात ते आठ तास झोप घ्या. याने चेहऱ्यावर चमक येते, डार्क सर्कल दूर होतात आणि तुम्ही आपोआप सुंदर दिसू लागता. सहा. सुंदर दिसण्यासाठी एक बढिया स्किन केअर रुटीन फार महत्त्वाचं आहे. यासाठी दिवसातून दोनदा चेहरा जरूर धुवा. हप्त्यातून एकदा एक्सफोलिएट करा. चेहऱ्यावर नॅचरल मास्क लावा. हे स्किन केअर रुटीन तुम्हाला हेल्दी आणि हायड्रेटेड स्किन मिळवण्यास मदत करेल. सात. सूर्याच्या हार्मफुल किरणांपासून आपल्या चेहऱ्याला प्रोटेक्ट करा. नेहमी घराच्या बाहेर निघाल तेव्हा एस पी एफवालं सनस्क्रीन लावूनच बाहेर निघा.